बालिंगा एक पांगा झाला या बालिंगा.
हा हे काय मस्त बाकी बालिंगा झालाय, पर जरा पांग आहे. आणि पांगा झाल्याच्या नंतर म्हणजे आमच्या धनगर समाजात ते दैवान झालं म्हणून असं असतं होय बा नाही, <laughs> दिव्यांग नाही अपंग आहे असं.
हा आनंद वाटतो. हा
<laughs> तर आम्ही त्याला पांगळा असं म्हणतो. तर कसं आहे आता देवानेच घडावलं या,
म्हणून त्याला दैवान समजतो आम्ही.
हा असं आहे.
चला घ्या काढून उरका.
तर या काळ्या मिठीला झाला या यो शियारा बालिंगा एका पायाने झाला या.
हा काय काय दोन पायाने बी असतात.
तर आता घेतो वाय जरा सड काढून आणि मग काय बनवायचे आज?
आज होय, आज बनवायचा खरवस.
हा होय तेव्हा चिक पण म्हणतात.
हा हा ते पोळीचं जेवण करायचंय. बर सागरला पोळीचं जेवण करू एखाद्या दिवशी आता. तर आजच्याला मस्त आम्ही मेंढराचा चिक काढून आणला या, तर घेतलाय आता मी बनवायला. तर आता त्याला ह्या बगुल्यामध्ये गाळून घेणार आहे. तर अगदी नुसतं मधागत घट दूध असतं तान्या मेंढ्याचं. वेगळा पण ख खरवस बनवत्यात, पण आम्ही आहे ना असा आपला दररोजचा नेहमीचा बनवता असाच बनवणार आहे. आणि ह्याच्यात दुसरं परत आपलं साधं पण म्हणजे दुसऱ्या मेंढराचं पण थोडस दूध काढायचं. तर आम्ही चांगला अर्धा दुसरा दीड तांब्या होता आपला चिक, आणि मग बाकीचं दुसऱ्या मेंढराचं अर्धा तांब्या घेतला या. थोडस त्याच्यात पाणी पण घालायचं आपल्या शिजायसाठी. तर चांगली एक ही वाटी भर पाणी असेल तर ही भांडी धुवून अशी घ्यायची आणि ते गाळून घ्यायचं परत खंगळून. तर आता लगेच मी ते चुलीवर ठेवून घेणार आहे. चुली ठेवून दुसरी इकडे तयारी करून घेणार आहे. तर त्याला खरं तर आता सूट लागते आपल्याला, पण सूट काय आपल्याकडे नाहीच. थोडासा आल्याचा तुकडा आहे तर तो घालणार आहे. आणि यालदोड चांगलं आपलं सात यालदोड घेतल्या तर या, आणि एक आल्याचा तुकडा आहे. तर आता हे गुळ आहे ना असा बारीक करून घ्यायचा. ह्याच्यात खरं तर गुळ असा टाकला ना फोडून तरी चालतो, कारण आपल्याला दुसरा तो खापीचा बनवायचा म्हणलं ना तर त्याच्यात अख्खा गुळ इगरावायला लागतो.
तर आपल्या म्हणजे धनगरी भाषेत म्हणजे आम्हाला सवय लागलेली आहे खरोज म्हणायची, पण त्याचं खरं तर दुसरं नाव आहे खरवस असं म्हणतात त्याला. तर आता त्यात ते गुळ टाकून घेणार आहे.
खरवस खायला म्हणजे मस्त बाकीचा असतो.
तर मस्त असा हलवून घ्यायचा आणि त्याला लय शिजून द्यायचा चांगला, जेवढा चांगला शिजून तेवढा तो खाव्यागत लागतो. आम्ही असा शेळ्याचा मेंढ्याचा चीक जर गावला तर अधून मधून असा बनवीत असतो आणि ते आपल्याला कधीतरी सहा महिन्यात एकदाच भेटतो, असा सारखा पण भेटत नाही. ज्या टायमाला मेंढ मेंढ्याला खाया पाणी चांगलं चराय भराय असेल त्या टायमाला दूध जास्त निघतं मेंढराला सड म्हणजे.
तर अर्चना पण गुढी पाणी पाजून घेते या. आता कुठं तरी नेऊन आपल्याला गुढी दाचका लावायला लागतील. आता थोड्या वेळामध्ये मेंढराचे वाघर पण सोडून घ्यायचे आपल्याला.
आता गुळ घालून घेतला आणि हे आपलं आल्याचा तुकडा आणि येलदोड हे टिचून घेणार आहे. चांगलं बारीक वाटून घेतलं आणि आलं असं टेचायचं नुसतं. चांगलं मस्त आता वाटून घेतलं. आता ते टाकून घेते त्याच्यात. एवढं की त्याची आहे ना हलवायची जास्त मेहनत घ्यायची, कारण चांगला हलवला ना मग मस्त व्यवस्थित शिजतो, नाहीतर मग खाली लागायची भीती असते म्हणजे त्या भांड्याला करपायची. तर हे जे पाणी आहे ना चांगलं त्याचं आटून द्यायचं. खरं तर आपण ते पाणी आणि त्याचं दूध जे घातलेलं आहे ना ते महत्वाचं आटलं पाहिजे दुसरं त्या चिकात. तर चांगला मस्त शिजतोय रटा रटा. आता आहे ना थोड्या वेळ मी त्याच्या वाईट झाकण ठेवून घेणार आहे, कारण झाकण ठेवून घेतलं ना की लवकर शिजतो आणि चांगला जाळ लावायचा जोरात आणि हलवायचा बरं आपण सारखा अधून मधून, नाही तर झाकण ठेवून लगेच नाही ना बघितला तर खाली लागायची भीती असते, कारण चीक लगेच खाली लागतो.
तर आता मस्तच आपला शिजत आलाय खरवस. अजून एक पाच मिनिट शिजून दिला ना की तयारच झाला म्हणायचं. पण अगदी खायला लय भारी लागतो. आपला पेढाच जणू काय बनवलाय असा लागतो, कारण त्याला शिजवायची मेहनत जास्त घ्यायला लागते
आपल्या वाड्यावर दुधा ताकाचं काय महत्व असतं दादा?
दूध टाकायचं म्हणजे दहा ते पंधरा वर्षाचा मुलगा झाला, ते दूध जर दहा दहा वर्ष आणि जर पंचवीस वर्षापर्यंत जर प्याला ना, त्याच्या अंगातली रग हटत आहे म्हातारापणीपर्यंत. दूध दहा बारा वर्ष तरी प्यायला पाहिजे चांगला पोटभर, एक लिटर सव्वा लिटर असा दूध पेत राहिला ना बारा महिने तर मग ते लय ताकद, रेजील ताकद. बाकीचं तुम्ही काय बी खायला घातलं तरी ताकद नसते, पण दुधाची ताकद समजात एक नंबर. गायचा असू म्हशीचा असू शेळीचा असू मेंढीचा असू, पण समजात उत्तम म्हणजे शेळीचं दूध चपळाय म्हणा.
अगदी त्यातलं सगळं पाणी आटारलंय आता, म्हणजे थोडस पाण्यागत दिसत होतं ना मागाशी,
ना. मग ते आपण ते शिजायसाठी टाकलेलं ते आटवायच लागतं.
तर अगदी फडफडीतच मस्त बाकी बनवला ह्यो चुलीवरचा खरोज.
थोडस आपल्या दुसरं साधं दूध आणि पाण्याचा थोडासा टिपका टाकला की शिजतो मस्त. तर आता आपला खरवस मस्त शिजून झालाय. तर आता खाली उतरून घेणार आहे. आता खरं तर उशीर पण लय झालाय मेंढराला, टाइम लय गाय गाय मध्ये बनवलाय त्याला.
तर आता मस्त बाकी बाणाने चिकाचा खरवस बनवलाय आणि आता खायचा आहे. अगदी खाव्यासारखाच असा वास येतोय त्याचा. कसा काय वास येतोय आ?
मस्त झालाय, वासच भारी आहे. आता खाऊन बघायचा कसं काय झालंय ते.
आता त्याची आपल्याला टेस्ट करायची आहे.
आता दिसाय मग चांगला दिसतोय, खाल्ल्यावर कळन. तर या तुम्ही पण आता.
आता मस्त बाकी खायला बसायचे. दादाचं पण कुकरी धरून यायचं काम चाललंय. कोकरी बारकाली कोकरी उन्हाची तापत्यात, त्यामुळं मग आपले वाघरात टाकलेले बरं पडतं आणि वरनं परत सावली द्यायची त्यांना. या आता मस्त बाकी खरंच खायला. आणि एकच नंबर झाला. कसं काय लागतोय?
मस्त लागतोय.
साखर कसं काय लागतोय खरंच आता? खाव्यातच झालाय इलची घातल्यामुळं.
हम्म, खव्यावानीच लागतोय.